राम राम भावांनो बहिणींनो, आज आहे का बघा तुम्हाला वाटन का काय चाललंय नानीचं. हा नानी लईच निवांत बसल्या तुम्ही म्हणता नाही का? हा असंच निवांत बसावं आता.
राम राम भावांनो बहिणींनो. चालेल, म्हणजे आज माझ्या आधी व्हिडिओ कसं काय चालू केला तो?
मग तू मग काय?
हं?
ये बाई तू कुशल बसली. हा, आणि स्वयंपाक पाणी काही करायचं का नाही?
मग
हा
स्वयंपाक पाणी करायचं ना.
हा? आणि तू काय कुशल शेजारी बसला बाई.
अरे चड्डी फाटली हो माई.
आम्ही बोलत सुद्धा नव्हतो, आम्ही बोलत सुद्धा नव्हतो नवऱ्या संग.
कोणा संग? कमून <laughs>
असं शेजारी बसत होतो का आम्ही? हा
नवऱ्या संग बोलत ना तुम्ही?
हा नाही बाई, आम्ही कोणा देखता बोलायचं नाही.
कस काय? कोणा देखता बोलत नव्हते, पण बोलत होतेच ना.
हा बोलत होतो पण मग मर्यादा होती ना आम्हाला, काही मर्यादा होती ना.
<laughs> मान मर्यादा होती असं म्हण.
हा मान मर्यादा होती. आम्ही असं आम्ही असं बोलत नव्हतो.
आणि तो हा का
हा सासरा मरून गेला आमचा तरी पण त्यांच्या देखता बोललो नाही.
नवऱ्या संग का
नाही.
अहो अक्का, तसं वारं सुटलं का तसं उपनावं लागत.
तसं उपनायचं राहत.
हा
आता नवीन पिढी आहे, आता लई जग बदलत चाललंय पुढं.
नवीन पिढी आहे.
आता मी आहे तवर तर जरा नंतर नका धरू.
हा बर बर.
पा भावानो बहिणीनो, आईला कशाचा राग आला पाहिला का?
हा
मी बायको शेजारी बसलो म्हणून आईला आला राग.
हा
अरे अरे तुमच्या काळात नव्हतं, पण आता पिढ्या बदलत चालल्या, असंच राहत ते.
नव्हतंच ना मग आमच्या काळात असं. अशा कशा बदलल्या? पण आपल्या
इकडे
दादा इरी इरी.
आपल्या घराचे संस्कार पाहिजे, संस्कार पाहिजे माणसाला,
तर हा
हा काका.
संस्कार पाहिजे सगळं आहे, पण आम्ही संस्कार कुठं मोडितो मग?
नाही का?
नाही, कुठं संस्कार मोडले?
हा
हे काय
अरे बसलो मग आता नव्हती जागा इकडे, याच्यावर हे पडेल होतं, त्याच्यामुळे म्हणलं मग इथं बसलो.
सोप्यात बसलाय जवळ. हा
असं का?
हम्म काय झालं बरं अक्का?
नाही बाबा, मला नाही आवडत.
तर बरं खेळ आहे आता.
बर सॉरी.
Sorry sorry sorry.
का
बस का
तू देऊन आला माय पाय पडला का? आता सॉरी सॉरी करू राहिला, मी बोलायला लागले
भावानो बहिणीनो? आबा मी देवावरून आलो का? तिरुपती बालाजी एका धामावरून आलो का? तो तुम्हाला कुठं भेटली?
स्टँडवर.
स्टँडवर होती, गावात होती ती. आणि मी त्याच्यापाशी उभा राहिलो आणि लगेच तुला एसटी आली.
हा
मग केव्हा पाया पडायचं होतं मला सांगा बरं? तिथून आल्यावर पडलो नाही का?
तिथून आले पडला मग.
तिथून आल्यावर पडलो.
हा
दादा होते घरी, दादाच्या पण पाया पडलो. आणि मग काय आता काय करायला पाहिजे सांगा मग?
बरं झालं पडला, मग काय झालं?
अरे हे तुम्हीच लावलेले संस्कार आहे आम्हाला.
हा ना मग पडायलाच पाहिजे ना पाया.
मग पडायला पडतोच.
हा
तो ह्या पाया पडल्यानं माग काय कंबर मोडणार नाही.
अरे संध्याकाळी देवाच्या पाया पडावा, सगळ्यांच्या, सकाळी आईबापाच्या पाया पडावा.
बर जाऊ दे, हा पडतो. ऐक, दररोज संध्याकाळी दूध बीत काढून झालं गायांचं तर मग हातपाय इतपाय धुतल्यानंतर मी पाया पडत नाही का देवाच्या?
पडतो आता.
आता म्हणजे
पडतो मग काय.
आता म्हणजे काय? हा
अहो म्हणजे त्यांना असं म्हणायचं का पहिले नव्हते पडत.
मला बोलती, मला बोलती. आणि ही तुझ्या भावाची पोरगी आहे, तुझ्या भावाची पोरगी नाही, हिला का म्हणून नाही बोलत?
हा.
हा बोलत आहे ना.
इथे पाहिजे रे.
अहो
तर भावांनो बहिणींनो, ह्यो आहे का, ह्यो तिच्या भावाचं पोरग आहे, याचं नाव आहे देव. त्या देवच नाव आहे त्याचं.
भाऊ भाऊ तुला काय आणलं आहे ना?
आज बाजार होता आमचावाला.
पप्पांना काय आणलं बाजारातून?
बाजारातून काय आणलं तुला?
काय काय आणलं? काय आणलं त्यांना?
काय आणलं? तोंडात काहीच नाही आणलं.
त्यांना त्यांना आणलं नाही?
तोंडात बोट न घालू, तोंडात बोट न घालू.
तोंडात बोट नाही घाल बाय, काय तिकडे फोटो काढायचाय.
अरे ते रगेलच फॅमिली भाऊ, लय रगेल फॅमिली.
हम्म?
तिच्या भावाचं पोरग आहे ना, लय रगेल.
हा
<laughs> आई रगेलच आहे त्याच्या आत्या आत्यावानी लय रगेल.
केलं. हा बरं. आम्ही करा गेल कोणा केला हो.
मग मी त्याला सांगतो तोंडात बोट न घालू, ते तोंडातच बोट घालत.
मग मी किती वेळची म्हणते तुला स्वयंपाक करायला जाय, स्वयंपाक करायला जाय.
उठली का रगेल?
नाही. हा.
याच्याकरता म्हणून सांगत असतो भावांनो बहिणींनो, काय मामाची पोरगी बायको करायची नाही, अजिबात नाही करायची.
मा
अहो पण तुम्हाला मामाच्या पुरीशिवाय देतय कोण? तुम्हाला देत होत का?
देतय कोण नाही.
हा
माय माग लाईन लागली होती, लाईन.
बाद झालं. ये नका सांग मला. माझ्या बापाच्या उमऱ्याला तुम्ही माती नव्हती ठेवली.
अरे मग मामाचं घर. हा बा भावांनो बहिणींनो, हिच्या बापानी मला पोरगी कमून दिली माहितीये का?
हा
माझ्या आईचा वाटा द्यायची गरज पडू नये. इस्टेटीत जमिनीत वाटा द्यावा लागला असता ना, त्याच्यापेक्षा ही तुम्ही सांभाळा, पण वाटा काय मागू नका.
हा का? हा असं आहे का? का तुम्हाला इकडं भेटत नव्हते असं काहीच नाहीये.
आज काहीच नाही.
भावांना बहिणीनं तुम्हाला मी सांगते, हे साप खोटं बोलत आहे का? यांचं यांना इकडं भेटतच नव्हत्या म्हणून यांनी माझ्या बापाच्या उमऱ्याला माती कमी केली होती. त्यातली त्यात का लहानपणी जाऊ द्या, लहानपणी तर
अरे
मम्मा जवळ जाऊन बस ना.
कुणी मामाची तिथं येतं, पण त्यापासून जेव्हापासून ठरलं का का लग्नाचं काहीतरी सोयरीक, बाबा बाबा यांनी तर बाबा दोन दिवसाला लय व्हायचं.
भावानं बहिणीनं,
आठ दिवस झाले का आलेच, आठ दिवस झाले का आलेच, आठ दिवस झाले का आलेच.
भावानं बहिणीनं, अरे मला बोलू दे, अरे
हं? काय लागलं?
भावानं बहिणीनं, हिचं बाप काय म्हणायचं माहितीये का?
हं?
मला म्हणायचं बरं का, भाचे बुवा काही करा पण ही एवढी तुमच्या गळ्यात मारून घ्या, हा धोंडा गळ्यात मारा.
हा हा हम्म
मी म्हणलं मग मला धोंडा, ती म्हणे हा धोंडा गळ्यात मारला का तू मला धोंडा करीन.
हा मग केलं नाही धोंडा तुम्हाला का?
केला ना मग, त्याच्याकरता आधी गळ्यात धोंडा मारून घ्यावा लागला ना मला. हा मी म्हणलो का आज तो बाप म्हणला, तो बाप म्हणला होता, तात्या म्हणत होते असं.
म्हणजे मी धोंडा आहे का? मग तुम्ही म्हणून राहिले. हा
मला खोकला आला. हा तर काय कालवणाला काय करणार आहे आता? स्वयंपाक बिपाक काय?
आता आईने आणला ना बाजार.
आज बाजार होता आमचावाला, तर आईनं काय काय आणलं बाजारातून अक्का?
हा
हेच भाजीपाला.
भाजीपाला. हा भाजीपाल्या. हा अजून आणि आपल्या
हा.
मटकी.
घरची तर होतच बरंच भाजीपाला.
होता पण मग आणला काही बाजारातून बी.
असं का?
हा.
मग आता आता काय कालवण करणार आहे?
मटकी केली ना जणू.
मटकी गेली जणू. आणि तू तर तू तू कस काय म्हणली आता का मग तिला का उठ स्वयंपाक करायचा, उठ स्वयंपाक करायचा, चपात्या म्हण, पोळी घ्या.
हा, मी काय जाऊ. पोळ्या करायच्या राहिल्या. हा, चपात्या करायच्या राहिल्या. मग आता तुमच्यासारखं बोलावं लागत मग.
काय आला तू तर तुला तर ना आमच्या पिढीचा राग येतो मग. भावानं बहिणीनं हिला आमच्या पिढीचा राग येतो कसा तर शेजारी बसलं म्हणून आणि पोळी अशी म्हणती.
मला असं आहे, मी घरात आले तर बसेला असलं का लगेच उठायचं, बाजूला व्हायचं.
असं होत, असं बसायचं असं बसायचं नाही, नाही बसायचं.
हा. नाही. हा.
बर, नेक्स्ट टाइम. तर भावांनो बहिणींनो, ही संस्कृती राहते आपलीवाली. हा आमचा जोकचा विषय आहे, पण आपली संस्कृती आपण जपलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर अशी आमची चेष्टा मजाक चालू राहते. आणि मी एक गोष्ट तुम्हाला मनापासून सांगतो की खरंच मामाची पोरगी बायको करायची नाही.
अहो मामाची पुरी शिवाय तुम्हाला देतय कोण? नुसते माग माग पळत होते, एवढं ध्यानात बरं का? हं? तुम्हाला वाटलं भेटत का नाही दुसरी कोणी देत का नाही, आपलं लग्न होतं का नाही म्हणून राहावं लागल तसंच.
अजिबात नाही करायची, अजिबात करायची नाही.
हं?
मामाची पोरगी बायको करायची नाही, हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे भावांनो बहिणींनो.
हा.
आता याच्यात जर मग काही भाऊ बिगर लग्नाचे असले ना, तुमच्या हातापाया पडून विनंती तुम्हाला की तुम्ही का दुसरी कोणती करा भाऊ, पण मामाची पोरगी बायको करू नका.
माझी कोण भावांना पण
आणि शिवाय हुंडा हुंडा नाही काही नाही, बळच गळ्यात घालून घ्यावं लागेल.
हं? अरे आवा भावांना बहिणींनो, माई इतकी नम्र विनंती, त्याचे जर लग्न राहिलं असले ना तुम्ही हमखास मामाची पोरगी बायको करा, कारण आहे ना दुसरी वशीलच लागाना. माहिती का तुम्हाला? नक्की तुम्हाला सांगते मी, मी तुमच्याकडून आहे भावांनो, मी तुमच्याकडून आहे. तुम्ही का मामाची पोरगीच बायको करा, तिलाच पटवा, कारण दुसरी तिलाच पटवा.
वाटवा
आता तुम्हाला सांगते मी, मला काय पटवलं त्या टायमाला काय काय एवढं हे नव्हतंच, पटवा पटवी काही नव्हतंच.
तो काय तू कशी केली तो?
आता पटवू द्या तुम्ही, त्यांनाच पटवा पुरीला, कारण तुम्हाला तशीच राहायची वेळ येईल, कारण दुसरीकडे काय वशीला लागत नाही, कुणी देतच नाही डायरेक्ट म्हणत्या का नाही ना.
आणि मग मामा का म्हणून देतो, मामा का म्हणून देतो?
आता भासा तसा राहू नाही म्हणून मामा देतो.
बाजाचा सरळ नाही म्हणून नाही.
नाही, हा, अहो भासा तसा राहू नाही म्हणून देतो मामा पोरगी, माहिती का तुम्हाला?
आपल्या आपली हे जी आहे का हे बिगर
हं?
मामा जवळ जाऊन बस ना.
खर्ची वाटी लावायसाठी
हा, बिगर खर्ची म्हणतात ना, म्हणजे आम्ही होतो म्हणून तुमचं चांगलं झालंय जरा, माहिती का तुम्हाला?
असो का?
आणि मग
अरे देवा, अरे माय माग लाईन लागली होती लाईन.
हा.
हा भावांनो बहिणींनो, तुम्ही खरं सांगायचा, मी तुमचा भाऊ आहे ना बहिणींनो, खरंच माय माग लाईन लागली असन का नसन सांगा तुम्ही मला. अहो तोंड तोंड दाबून बुक्क्याचा मार हो, मग बळ बळ लग्न केलं, मला करायचीच नव्हती.
मी माझ माझ काय काय किती नाटक करते काय रा?
मला का देव देव मला ही आता लग्न करायची नव्हती, ही शोभत नाही मला. तेव्हा नाही म्हणतो तो, इकडे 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 नाही म्हणतो तो, इकडे यायला ते शोभत नाही मला ही. ए देव, ही शोभत नाही मला लग्नाला, नाही म्हणतो.
हम्म. तो नाही म्हणतो बाई, त्याला काय कळत, लेकरू ते लहान का त्याला विचारते.
<laughs> अवघड आहे हो भावांनो बहिणींनो.
लेकरू किती शहाण आहे.
पहा आता तुम्ही कुठं कुठं गेलं भाऊ.
हा
हा विषय कुठून चालू झालता आपला, शेजारी बसलं म्हणून.
हा हा
तर आजी आमची आजी माझ्या चालू राहतो.
असं आहे एक भावना बहिणीनं यांना मुळीच माझ्या जवळ बसायला आवडत बरं. पण आता कसं आहे, अक्काचा धाक जास्त, त्याच्यामुळं कस तरी त्यांना कस तरी मारा मारा करावा लागत स्वतःचा स्वतःचा मारा करावा लागत. नको बाई, हा त्यांची इच्छा मोडावं लाग त्यांना. यांना लय आवडत माझ्या जवळ बसायला, पण काय आता हम्म नाही आवडत.
मला नाही आवडत रे भाऊ, मला नाही आवडत. वीस वर्ष वीस वर्षापासून बसत.
खरंय वा अक्का, तुम्ही बोला ना काहीतरी, का बरं यांना काय सांग?
तुमचं चाललं, मी काय बोलू?
हं काय बोलू काय?
काय बोलू आई, आईनं दिला विषय काढून, अक्काने दिला विषय काढून, आणि आता काय बोलू काय?
तुम्ही बोला बरं काहीतरी. हं
बर आम्ही बसायचं नाही जवळ आजपासून, नाही बसायचं.
नाही.
तर आजपासून विषय स्टॉप आहे, चेष्टाचा विषय संपला.
हा
अजिबात जवळ जवळ बसायचं नाही, अजिबात नाही.
हा हा
आपली संस्कृती आपण पाळायची.
हा
तर भावांनो बहिणींनो, आमचा घरगुती ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय,
राम राम.
जय हरी.
जय हरी. <laughs>